नमस्कार. प्रवास. छोटी बॅग घ्यायची, प्रवासाला निघायचे. पत्ता कुठे ठाऊक नसतो, रस्ता तोही माहीत नसतो. चालता चालता वळण लागते, वळणावरती जाग येते. दरडीवरील फुलपाखरू समोर समोर भिरभिर करते. बॅगेवरती क्षणभर टेकून दरीत खाली निघून जाते. मनावर रंग शिंपून जाते. पुढच्या पावलात भिरभिर येते. पुढचे वळण मनात दाटते. फांदीवर पाखरू शीळ घालते. बॅग ठेवते, पाऊल खिळते, मन शिळेत भिजून जाते. चोचीत बॅग टिपून घेऊन पहाडात उडून जाते. बघता बघता, चालता चालता, पावला पावलात गाणे येते. मोकळे मोकळे चालतानाच पुढचे वळण व्याकुळ करते. पहाडातून सरकत सरकत सावळा मेघ आडवा येतो. क्षणभर वेढून भान घेऊन आला तसाच सरकून जातो. मनात अमृत टाकून जातो. पावलात झुळझुळ गारवा भरतो. पुढचे वळण असते नसते, नसते असते, काळजाचे कारंजे नाचतेच नाचते. पुढच्या पाऊल वाटेखाली लाल गुलाब अंतरीत असते. काळजाचे कारंजे नाचतेच नाचते. पुढच्या पाऊल वाटेखाली लाल गुलाब अंतरीत असते. लाल गुलाब अंतरीत असते. कवयित्री इंदिरा संत. धन्यवाद.